आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नांदुरा तालुक्यात अखेर सर्वपक्षीय निवेदनांना आले यश. रामगिरी महाराजांवर गुन्हे झाले दाखल. वडनेर भुलजी येथून कोल्हापूर घटनेला विरोध करणारी प्रथम महिला ती म्हणजे समाजवादी पार्टीची बुलढाणा महिला सभा जिल्हाध्यक्ष श्रीमती उमाताई बोचरे ह्या आहेत. त्यांनी 2 ते 3 ठिकाणी निवेदनं सादर केली असून आपला विरोध दर्शविला आणि पार्टीचं सहकार्य केलं आणि आज रोजीसुद्धा रामगिरी महाराजांच्या बेताल वक्तव्याबद्दल त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे याकरिता निवेदन देण्याकरिता त्या नांदुरा पोलीस स्टेशनला समोर आले आहेत आणि पक्षासोबत खंबीरपणे उभे आहेत. सर्व धर्म समभावाची भावना घेऊन चालत असलेल्या, गोरगरिबांच्या नेहमी कामात येणाऱ्या आणि कोणत्याही सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात आपली हजेरी लावून, उपस्थिती दाखवून नेहमी हसतमुखत राहणाऱ्या अशा आमच्या या श्रीमती उमाताईंना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना वेळप्रसंगी समाजवादी पक्षाने त्यांचा विचार करावा आणि येणाऱ्या विधानसभेत जर महिलाची जागा आरक्षित झाली तर त्यांना उमेदवारी देणे हे योग्य ठरेल असं तरी मला वाटते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नांदुरा तालुका प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. जय हिंद.
मी उमा बोचरे, समाजवादी पार्टी जिल्हा अध्यक्ष. आज ठाणदार साहेब नांदुरा येथे निवेदन या विषयावर दिले. दोन जातीमध्ये तोंड निर्माण करणाऱ्या व समाजात दोष पसरवणाऱ्या रामगिरी नारायणगिरी महाराज, पिळकोट, तालुका श्रीरामपूर यांनी दोन समाजात तेढ असे निर्माण केलेले आहे व इलेक्शनमुळे काही नाही दोन जातीमध्ये यांनी वाद निर्माण होईल असे कृत्य केलेले आहे. तर त्यांच्यावर FIR तात्काळ ही दर्ज वगैरे व्हावी ही विनंती आहे.
मैं खुलकर करूंगा तेरे जुल्म की मुखालिफत, तू वक्त का तख्ता नशीन है, मेरे मुल्क का खुदा नहीं.